तर मित्रांनो, आता बाप्पाचा महाप्रसादीचा आपला कार्यक्रम इकडे चालू आहे, बघू शकता. कारण बाप्पा गावाला गेल्याच्या नंतर आपल्याला देऊन गेलेले मोदक, लाडू, सफरचंद, मोसंबी जे जे काय असेल तर सर्वजण असे एकत्रच बसायचे आणि सर्वांच्या घरी आपला बाप्पाचा प्रसाद वाटला जातो. तर लहान मोठे लहान थोर मंडळी कशा पद्धतीने बसले बघा. तर आपल्या बाप्पाचा प्रसाद आपण आता सर्वांनी वाटून खाऊया. तर इकडे नारळ फोडणाऱ्यांची कामं चालू आहेत, दाखवतो. फोडतायत कमी आणि खातायत जास्त. तर इकडे आहेत नारळ फोडणाऱ्यांची टीम इकडे आहे, बघू शकता. कारण तो खोबरा पण खाऊन बघितला पाहिजे कसं आहे काय, त्याच्यामुळे सुशीलचं तोंड चालू आहे चक्काव चक्काव. कसं दाखव, चक्काव चक्काव. आणि इकडे डाळिंब, सफरचंद, लाडू, गुळाची ढेप अशा प्रकारचा प्रसाद सर्व मिक्स करून आमच्या इकडे आगरी परिवारात आता हा सर्व प्रसाद वाटला जाईल. हा, तुम्ही पण या, सर्वांनी या आणि आपल्या लाडक्या बाप्पाचा प्रसाद घेऊन जा. तर आपल्याकडे आता अनंत चतुर्थीपर्यंत एकच गणपती आहे आपला गणेश आगरे यांचा, तोही तुम्हाला दाखवतो. तर आपल्याकडे बघू शकता आता गणेश आगरे यांचा एकच गणपती अनंत चतुर्थीपर्यंत आहे. तर गौरी गणपती विसर्जन झालेले आहेत आणि हे बाप्पा विराजमान आहेत ते अनंत चतुर्थीपर्यंत असतील. तर मित्रांनो, पुन्हा आता एक वर्षभर ही ढोलकी आणि हा झांज आपली पुन्हा आतुरतेने वाट बघत असेल. कारण जशी आपण गणरायाची, आपल्या लाडक्या बाप्पाची आपण वर्षभर वाट बघत असतो, तसेच ही नाचण्यासाठी आणि महिलांसाठी, फुगडींसाठी या ढोलकी असो किंवा हा झांज आपली पुन्हा वर्षभर वाट बघत राहील. तर चला, आपल्या परंपरेनुसार आपली पुढची कामकाज आपण चालू करूया. हा आहे ना. तर आपल्या परंपरेत आपल्या वाडवडिलांनी जपून ठेवलेली परंपरा आपण पुन्हा एकदा नव्याने नाही तर आपली हाय ती परंपरा आपल्याला चालू ठेवायची आहे. तर आपला वाडी मालक भोसले बाबाला नारळ देऊन समजावून सांगायचं आहे आता सर्वांनी.
तर मुंबईपासून गावापर्यंत आपले अर्देशी परदेशी राहणारे सर्व मंडळी सुखात दरवर्षी गावाला येऊन जाऊन राहतील आणि सर्वांना सुखी संसारात काही अडथळे येणार नाही असं आपल्या जागे मालकाला सांगून आम्ही हा परंपरेचा नारळ फोडून मानवलेला आहे. तर बघू शकता लहान थोर मंडळी कशा पद्धतीने आनंद व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यानंतर आम्ही अशी पार्टी म्हणून मिसळपावचा कार्यक्रम ठेवला आहे, तोही तुम्हाला मी दाखवेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की कशा पद्धतीने आमची पार्टी होती ती मिसळपावची पार्टी. तर हा प्रसाद वाटल्याच्या नंतर मिसळपावचा कार्यक्रम होईल, तोही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर ही आहे मित्रांनो बाप्पाची प्रसादी. ए गनुल्या आ. ए. तर मित्रांनो, बाप्पा गावाला निघून गेल्याच्या नंतर ही पावसाचा जोर अजूनही कायम आहे. बाप्पा निघून जाण्याच्या अगोदर पावसाने सुरुवात केली आहे जोरदार आणि अजूनसुद्धा जोरदार पाऊस चालू आहे. तर मित्रांनो.